तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
अरे वा अनुश्री, हॉलचं एकदम रूपच पालटून टाकलंस तू. क्या बात आहे.
अरे म्हणजे काय, आज कीर्तनाची इथे प्रॅक्टिस होणार आहे.
एकदम बेस्ट. पण अगं कोण कीर्तन करणार आहे?
उर्मिलाताई फडके यांचं कीर्तन आहे.
हां,
केमिस्ट्रीच्या प्राध्यापिका आहेत त्या.
अरे वा, म्हणजे विज्ञान आणि कलेचा आस्वाद घेता येणार आहे आपल्याला तर.
नक्कीच.
येस. मग.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय राम कृष्ण हरी राजा राम, जय जय राम कृष्ण हरी राजा राम. गोवर्धन धर गोपाल नरधर गोकुळ संकटहारी राजा राम, जय जय राम कृष्ण हरी राजा राम. शरणागत दीना शरणागत दीना शरणागत दीना चरणी ने करुणा दृष्टी निहारी, करुणा दृष्टी निहारी. जय जय राम कृष्ण हरी राजा राम, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी राजा राम. व्यर्थ हा नरदेह मनुजा, व्यर्थ हा नरदेह मनुजा, व्यर्थ कसा जो संधी देतो, व्यर्थ कसा जो संधी देतो, मिळवाया निज गेह मनुजा, मिळवाया निज गेह मनुजा, व्यर्थ हा नरदेह मनुजा. काम क्रोधादिक षड्रिपूंसह झगडूनी जिंकी मोह मनुजा, झगडूनी जिंकी मोह मनुजा, व्यर्थ हा नर. दाविल भजता तो वनमाळी, दाविल भजता तो वनमाळी, खचित सुखाचा डोह मनुजा, खचित सुखाचा डोह मनुजा, व्यर्थ हा नरदेह मनुजा, व्यर्थ हा नरदेह, हा नरदेह, व्यर्थ हा नरदेह मनुजा. माणसा, अतिशय अमूल्य असा नरदेह तुला प्राप्त झाला आहे, जो निजगेही जाण्यासाठी, परमेश्वराची भेट घेण्यासाठी तुला संधी प्राप्त करून देतो. तो अमूल्य देह तो तू व्यर्थ घालवू नकोस. या नरदेहावर आक्रमण करणारे षड्रिपू म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर यांवर विजय मिळवून आनंदाच्या सुखाच्या डोहात जो डुंबू शकतो तो नरदेह तुला त्या भगवान श्रीकृष्णाच्या कृपेनं प्राप्त झाला आहे. तू अतिशय भाग्यवान आहेस. पण हा जो देव आपल्याला नरदेह प्रदान करतो तो कोठे आहे? भूजल तेज समीरख, भूजल तेज समीरख, रविशशी काष्ठादिकी असे भरला, स्थिरचर व्यापुनी अवघे, तो जगदात्मा दशांगुळे उरला. रामा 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 हरे हरे रामा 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 सीतापते रामा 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 रघुत्तमा रामा. तो सर्वत्र भरून राहिला आहे, पंचमहाभूतात, चंद्र सूर्य काष्ठ यांमध्ये, पण त्याही पलीकडे त्याची अफाट शक्ती आहे. त्या परमेश्वरानं माणसाला विचाराची ताकद दिली आहे. त्याचा उपयोग प्रत्येकाने समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या सौख्यासाठी करायला पाहिजे. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः. भोवतालच्या निसर्गाचं आकलन म्हणजे ज्ञान आणि विचारपूर्वक मिळवलेलं ज्ञान म्हणजे विज्ञान, जे सत्यावरती आधारलेलं असतं. सत्य सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाच सुबोध गुरूंचा, नामा परते न सत्य मानावे. हल्ली समाजामध्ये खूप लबाड लोक, स्वार्थी लोक आहेत की जी लोकांच्या श्रद्धेला अंधश्रद्धेमध्ये बदलून त्याला खत पाणी घालून स्वतःचा फायदा करून घेतात. पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये काय फरक आहे? तर विचारपूर्वक केलेली भक्ती म्हणजे श्रद्धा आणि विचार न करता केलेली भक्ती म्हणजे अंधश्रद्धा. आता हेच बघा ना, श्रावणातल्या नागपंचमीला आपण मातीचा नाग घरी आणतो, त्याची पूजा करतो, त्याला दुधाचा लाह्यांचा नैवेद्य दाखवतो. पण जर का हाच खरा नाग घरात शिरला तर आपण त्याला काठीने मारू. किती हा भक्तीतला विरोधाभास आहे. समाजात काही माणसं स्वतःच्या इच्छेप्रमाणे गोष्टी होण्यासाठी भोंदू बाबांच्या नादी लागतात, मांत्रिकांच्या नादी लागतात आणि मग ते जे सांगतात त्याप्रमाणे करतात. हे सर्व पाहून गाडगेबाबा अतिशय दुःखी होत असत. समाजाला अंधश्रद्धेतून बाहेर काढून सन्मार्गाला लावण्याचं काम त्यांनी नेटाने केलं आणि ते करताना त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनही अंगीकारला. एकदा ते एका गावी आले होते. त्या गावात अतिशय रोगराई पसरली होती. ताप, उलट्या, जुलाब, कावीळ यांनी लोक त्रस्त झाले होते. माणसं पटापटा मरत होती. पण गावकऱ्यांचा समज असा होता, मरी आई कोपली आणि म्हणून हे सगळं संकट गावावर आलेलं आहे. तेव्हा तिला संतुष्ट करणं हा प्रामुख्याने भाग आहे आणि तो आपण केलाच पाहिजे. आणि त्यावर उपाय कुठचे अघोरी? जी आजारी माणसं असत त्यांना फटके मारत, चटके देत, इतरांना मंत्र तंत्र जपजाप्य करायला सांगत, होम हवन करायला सांगत.
हे सर्व पाहून बाबांना अतिशय दुःख होत असे. बाबा म्हणाले, अहो गावात एवढी घाण पसरली आहे, त्या घाणीवरतीच किडे, मुंग्या, डास यांचा प्रादुर्भाव आहे आणि त्यांनी रोगराई पसरते. प्रथम गाव स्वच्छ करा. वारंवार हे सांगितल्यावरती गावकऱ्यांना पटू लागलं. त्यांनी झाडू हातात घेतला, स्वतःचं घर झाडायला सुरुवात केली आणि मग अंगण, गावातले रस्ते आणि शेवटी अख्खं गाव कचरा मुक्त झालं, स्वच्छ झालं. आणि त्या गावकऱ्यांनी विज्ञानाची सुद्धा कास धरली की आजारी माणसांना डॉक्टरांच्याकडे नेऊन उपचार करवून घेतले आणि त्यामुळे ती माणसंही बरी झाली. गावात आनंदी आनंद पसरला. आणि त्यानंतर स्वतः गावकऱ्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम हातात घेतलं गाडगे महाराजांच्या मार्गदर्शनाखाली. अंधश्रद्धा बाजूला ठेवा, विज्ञानाची कास धरा, जे सत्यावर आधारलेलं आहे, हे समाजाला पटवून दिलं. स्कंदगुप्त राजाला आणि त्याच्या प्रजेला पटवून दिलं ते आर्यभट्ट या विद्वानांनी. ते कसं पटवलं ते आपण उत्तरंगात पाहूया. पूर्वपद्यामध्ये म्हणूनच म्हटलंय, व्यर्थ नहा नरदेह मनुजा, व्यर्थ नहा नरदेह मनुजा, व्यर्थ नहा नरदेह मनुजा. स्कंदगुप्त नामे ज्ञानी राजा राज्य करीत होता, पदरी त्याच्या राजगुरुवन विचारवंत आर्यभट्ट होता. पाचवे शतक, गुप्त घराण्याचा काळ, समृद्धी, साधनसामुग्री, ज्ञानभांडार हा भारताचा लौकिक होता. आणि त्यावेळेला स्कंदगुप्त नावाचा राजा राज्य करत होता. एकदा काय झालं, राजाचा दरबार भरला होता, सर्व दरबारी मान्यवर आले होते, बसले होते. आणि तेवढ्यात राजगुरू धावत धावत दरवाजातून आले आतमध्ये. राजे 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 राजे, अनिष्ट काळ, अनिष्ट काळ, अनिष्ट काहीतरी घडणार आहे, सूर्यदेवांना झाकून टाकणार आहेत. राजाला कळेना की हे असे ओरडत का आले, का घाबरे घुबरे झालेत. राजे, गावावर अनिष्ट येणार आहे, तुमचं सामर्थ्य, तुमची शक्ती, तुमचं संपन्न हे राज्य सगळं लयाला जाणार आहे, परचक्र येणार आहे, प्रजा अडचणीत सापडणार आहे, तेव्हा ह्यावर काहीतरी उपाय केलाच पाहिजे. राजा म्हणाला, अहो राजगुरू, पण कशामुळे हे झालं, का तुम्ही एवढे घाबरलायत? महाराज, धर्मशास्त्राप्रमाणे राहू केतू यांना साप मानलेला आहे. राहू आणि केतू हे जेव्हा सूर्य आणि चंद्राला दंश करतात किंवा गिळायला पाहतात तेव्हा ते ग्रहण होतं आणि हा अतिशय अनिष्ट काल आहे. ह्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर जपजाप्य, दानधर्म, होम हवन हे सगळं केलंच पाहिजे. इतक्या ठामपणे राजगुरूंनी सांगितल्यावर सर्व दरबारी घाबरले. प्रजाजन जे हजर होते, प्रजेतील मान्यवर तेही घाबरले आणि राजा संकटात येऊ नये, राज्य संकटात येऊ नये म्हणून तेव्हापासूनच त्यांनी सुरुवात केली जपजाप्य करायला, होम हवन करायला आणि आधी कर्मकांड करायला. राजा व्यथित झाला. राजा अतिशय ज्ञानी विचारी होता की आत्तापर्यंत ही प्रजा इतकी चांगली होती, विचारी होती आणि अचानक हे धर्म कर्मकांड काय सुरू केले त्यांनी? पण मग हे नक्की आहे काय? सूर्याला का झाकोळून टाकणार आहेत? याचं उत्तर देणारा एकच माणूस राजाला समोर दिसला, तो म्हणजे आर्यभट्ट. त्यांनी लगेच सेवकांकरवी आर्यभट्टला बोलावणं पाठवलं. त्या राजाच्या आज्ञे आले, त्या राजाच्या आज्ञे आले सेवक प्रभाती तेथे. त्या राजाच्या आज्ञे आले सेवक प्रभाती तेथे. आर्यभट्ट मग प्रमुदित झाले, आर्यभट्ट मग प्रमुदित झाले, ऐकुनी राजा ज्ञाते. ग्रहणाचे विज्ञान सांगण्या, ग्रहणाचे विज्ञान सांगण्या उत्सुकते झाले. खरं तर आर्यभट्ट हे अतिशय चिकित्सक होते. अशा दृष्टीने की निसर्गात होणारे बदल, ग्रहगोलांमध्ये होणारे बदल त्यांचा ते सखोल अभ्यास करत आणि जेव्हा त्याची सत्यता पडताळत आपल्या निकषावर ते बसत तेव्हाच ते आपलं मत समाजासमोर मांडत. सूर्यग्रहण होणार आहे, सूर्य झाकोळला जाणार आहे त्यांना आधी माहिती होतं, पण ते सर्वांना सांगणं, त्यांना पटणं हा एक मोठा प्रश्न होता. पण तो आता सुटला होता, कारण राजानेच आमंत्रण दिलं होतं. आर्यभट्ट अतिशय खुश झाले की समाजाला त्यांच्या अंधविश्वासापासून दूर करून सत्याची प्रतीची द्यावी आणि त्यासाठी या नरदेहाचं सोनं व्हावं दुसऱ्यांना सज्ञान करण्यासाठी, या परत दुसरं भाग्य नाही असं आर्यभट्टांना वाटलं. ते दरबारामध्ये आले. सर्व दरबारी उत्सुक होते की आर्यभट्ट काय उत्तर देते त्याच्यावरती.
त्यांनी राजांना नमस्कार केला, विचारलं, महाराज आज्ञा केली? राजे म्हणाले की सूर्यग्रहण होणार आहे याबद्दल तुमचं जे स्पष्ट मत असेल ते सविस्तरपणे आम्हाला सांगा. सर्व दरबारी कान टवकारून ऐकत होते की आर्यभट्ट काय सांगतायत. आर्यभट्टांनी दरबारी सर्व लोकांनाही नमस्कार केला, म्हणाले, पृथ्वी, चंद्र, सूर्य याबद्दलच्या तुमच्याच कल्पना चुकीच्या आहेत. पृथ्वी गोल आहे, तिचा आस दक्षिणोत्तर आहे, ती स्वतःभोवती फिरते आणि स्वतःभोवती फिरत असताना ती सूर्याभोवतीही फिरते. सूर्याच्या समोर तिचा जो भाग येतो तिकडे दिवस असतो आणि पाठीमागे रात्र असते. तसंच पृथ्वीचा उपग्रह चंद्र हा सुद्धा स्वतःभोवती फिरतो आणि पृथ्वीभोवतीही फिरतो. जेव्हा चंद्र स्वतःभोवती फिरतो त्याला परिवलन असं म्हणतात आणि जेव्हा तो पृथ्वीभोवती फिरतो त्याला परिभ्रमण असं म्हणतात. जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो तेव्हा सूर्याची किरण चंद्र अडवतो आणि चंद्राची सावली पृथ्वीवरती पडते. राजगुरू खवळले, एवढ्या लांब सूर्याचा प्रकाश चंद्र कसा अडवू शकेल? महाराज, या पाखंडी लोकांमुळे समाजामध्ये विध्वंस होत आहे, समाजावरती संकट येत आहेत. प्रथम आता ह्याला शासन करा, नव्हे याला ठार करा. ठार यासी करा तप्त शस्त्रे शिरा, ठार यासी करा तप्त शस्त्रे शिरा, यास जाळा करा राख होळी, यास जाळा करा राख होळी. ऐकता हे सभा स्तब्ध झाली, ऐकता हे सभा स्तब्ध झाली. लोकांना कळेच ना की एवढ्यावरून त्यांना ठार करा, मारा हे का सांगताय असं. पण राजा अतिशय विवेकी आणि संयमी होता. त्यांनी सांगितलं, राजगुरू राग आवरा. आर्यभट्टा, उद्या तू सर्व दरबारी लोकांच्या समोर दरबारात येऊन सप्रमाण सिद्ध कर की ग्रहण हे वैज्ञानिक आहे, अंधश्रद्धा ठेवू नये. दुसरा दिवस उजाडला. राजांनी इतर राज्यांमधल्या मान्यवरांना, वैज्ञानिकांना, प्रतिष्ठितांना, वैचारिक ज्यांची पातळी उच्च आहे त्या लोकांनाही आमंत्रित केलं होतं. दरबार गच्च भरला होता. सर्वांचं लक्ष होतं आर्यभट्ट कधी येत आहेत आणि सांगतायत. अतिशय धीमी पावलं टाकत आर्यभट्ट दरबारात हजर झाले. राजांना नमस्कार केला आणि दरबाराची जी जागा होती ना तिकडे मोठमोठ्या खिडक्या होत्या आणि त्या खिडकीतून सूर्यप्रकाश सरळ आत येत असे. आर्यभट्ट खिडकीपाशी गेले. सूर्याची किरणं तोंडावर पडत होती. डोळे उघडे ठेवून बघणं शक्य नव्हतं. मग आर्यभट्टांनी काय केलं, सर्व दरबारी लोकांकडे बघितलं, हाताची ओंजळ केली आणि सूर्याकडे बघता येत नाही असं म्हटल्याबरोबर हळूहळू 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 अशी ओंजळ आणली आणि चेहऱ्यासमोर आणली. चेहऱ्यावरती ओंजळीची सावली पडली आणि लख्ख डोळ्याने ते बघू शकले. परत ओंजळ पुढे गेल्यानंतर प्रकाश चेहऱ्यावर पडू लागला. आर्यभट्ट म्हणाले, माझ्या चेहऱ्यावर पडणारी सूर्याची किरणं ही ओंजळ अडवू शकते, तर चंद्र सूर्यकिरणं का नाही अडवू शकणार? त्यांनी आणखीन एक सप्रमाण सिद्ध केलं. एक मोठं कलिंगड घेतलं आणि एक छोटं सफरचंद घेतलं. त्यांनी सांगितलं, आता ह्या कलिंगडाला मी पृथ्वी म्हणणार आणि सफरचंदाला चंद्र. आता बघा, खिडकीतून सूर्यप्रकाश येतोय, तो पृथ्वीवरती पडतोय म्हणजेच कलिंगडावरती, आणि हा चंद्र स्वतःभोवती फिरता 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 पृथ्वीभोवती फिरतोय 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 आणि जेव्हा तो सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतोय तेव्हा सूर्याची किरणं चंद्र अडवतोय आणि त्यांनी अडवल्यामुळे सावली पृथ्वीवरती पडते आणि ह्यालाच ग्रहण म्हणतात. आणि जेव्हा सावली पडायला सुरुवात होते आणि पूर्णपणे चंद्र परत बाहेर जातो आणि सूर्यप्रकाश लख्ख दिसतो, याला ग्रहण काल असं म्हणतात. पण नुसतं तुम्हाला मंडळी मी सांगते की राज्यातील दरबारी लोकसुद्धा अतिशय विद्वान होते. एकाने हात वर केला, राजे मला प्रश्न आहे. कोणाला? मला का आर्यभट्टाला? आर्यभट्टांना. हा विचारा. जेव्हा चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो तेव्हा सूर्याची किरण अडवली जातात आणि सावली पृथ्वीवरती पडते आणि सूर्य झाकोळला जातो, याला सूर्यग्रहण म्हणतात. मग जेव्हा फिरणारा चंद्र हा पृथ्वीच्या दुसऱ्या बाजूला असेल आणि पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये असेल तेव्हा पृथ्वीची सावली जी चंद्रावर पडते त्याला चंद्रग्रहण म्हणतात का? सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला की एक उदाहरण दाखवलं त्याबरोबर लोकांची वैज्ञानिक दृष्टी वाढली. सूर्यग्रहण समजावून सांगताना चंद्रग्रहण म्हणजे काय हेही आपोआप समजलं. सर्व प्रजा आनंदित झाली, दरबारी आनंदित झाले. राजगुरू मात्र एवढूसं तोंड करून बसले, कारण ते अंधविश्वासाचा फायदा घेत आहेत आणि लोकांना लुटतायत हे सर्व प्रजेला, दरबारी लोकांना समजलं होतं. आर्यभट्टाचा लोकांनी जय जयकार केला. त्यांनी सांगितलं आर्यभट्टांनी, राजे इथवरच आपण नाही थांबायचं, आता सूर्यग्रहण येऊच घातलं आहे, सर्व प्रजेला या निसर्गाच्या किमयेचा आनंद घेऊ दे. प्रत्यक्ष डोळ्याने नाही पाहायचं पण चाळणीतून ते ग्रहण पाहू शकतात. आणि राजाने आज्ञा दिली की सर्व प्रजाजन हो, ह्या सूर्यग्रहणाची किमया निसर्गाची किमया आहे, भगवंताचा आविष्कार आहे, तो सर्वांनी पाहावा. आज्ञा झाली करा तयारी, आज्ञा झाली करा तयारी, रविग्रहणाची येईल स्वारी, ग्रहण पाहण्या सारे जमुया ह्याची डोळा, निसर्ग किमया पाहूया ही निसर्ग किमया, पाहूया ही निसर्ग किमया.
ग्रहणाचा दिवस उजाडला, ग्रहण लागू लागलं, चाळणीतून ते पाहू लागले आणि काय अवर्णनीय सौंदर्य त्या आकाशात होतं. सूर्याला हळूहळू हळूहळू झाकोळत जात जेव्हा पूर्णपणे झाकोळला गेला तेव्हा वरती एकच बिंदू राहिला जिकडे लख प्रकाश होता. खरोखर जशी काही हिऱ्याची अंगठी दिसावी. छायापट्ट्यांचा खेळ, मंगळ शुक्रही तेव्हा आकाशात दिसत होते. आणि इकडे पृथ्वीवरती मात्र थोडासा बदल झाला होता. तापमानात बदल झाला होता, हवामानात बदल झाला होता. काळोख व्हायला लागल्यानंतर पक्षी घरट्याकडे परतू लागले होते, प्राणी ओरडू लागले. पण हा बदल सोडला तर बाकी ग्रहण संपेपर्यंतच हा कालावधी होता. नंतर पुन्हा लख सूर्यप्रकाश पडला. सर्व प्रजा आनंदित झाली. आर्यभट्टांचा जय जयकार करू लागली की निसर्गाचा साक्षात्कार त्यांना बघायला मिळाला, नरदेहाचं सार्थक झालं. आणि म्हणूनच मंडळी, अंधश्रद्धा बाजूला ठेवा, सत्याची कास धरा आणि सत्याच्या आधारावरच, श्रद्धेच्या आधारावरच विज्ञानाचे उंच उंच मनोरे बांधा. तेव्हाच त्या विज्ञानमय जगाची ओळख तुम्हाला सर्वार्थानं पटेल. म्हणून पूर्वपद्यात सांगितलंय, व्यर्थ कसा जो संधी देतो, व्यर्थ कसा जो संधी देतो, मिळवाया निजगेह मनुजा, व्यर्थ न हा नरदेह मनुजा, व्यर्थ न हा नरदेह. गोपाल कृष्ण महाराज की जय.
वा ताई, खूप छान झाला कीर्तन. खूप मजा आली ऐकायला आणि एकदम वेगळा अनुभव होता आमच्या दोघांसाठी. आणि पहिल्यांदाच ना विज्ञान कीर्तन ऐकलं आम्ही.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.